मनोज जरांगे पाटील यांच्या पाठोपाठ बीडमध्ये ओबीसी नेते छगन भुजबळ यांची येत्या 13 जानेवारी रोजी जाहीर सभा होत आहे. अवघ्या 2 दिवसांवर ही सभा आली असून सभेच्या व्यासपीठाचे भूमिपूजन ओबीसींच्या 35 संघटकांनी एकत्रित केले आहे. दरम्यान मागील 8 दिवसांपासून सभेची जोरदार तयारी सुरू आहे. बीडमधून ओबीसी नेते छगन भुजबळ यांचं महत्त्वाचं भाषण होणार आहे. त्यामुळे याच ठिकाणाहून भुजबळ नेमकं काय बोलणार आहेत याकडे सर्वांचं लक्ष असणार आहे.
तारखेला सभा होते, आज स्टेजचा शुभारंभ झालेला आहे, काय सांगाल एकूणच?
13 जानेवारी रोजी बीड येथे भटक्या विमुक्त ओबीसी समाजाचा महाएल्गार मेळावा या ठिकाणी संपन्न होत आहे दुपारी 4 वाजता. या सभेसाठी देशाचे ओबीसीचे नेते आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब मार्गदर्शन करण्यासाठी येणार आहेत. त्याचबरोबर या सभेसाठी आम्ही या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय धनंजय मुंडे साहेब यांना देखील निमंत्रित दिलेलं आहे. या जिल्ह्याच्या ओबीसी नेत्या आणि माजी पालकमंत्री पंकजाताई मुंडे, त्याचबरोबर दुसरे ओबीसी नेते आणि माजी पालकमंत्री आदरणीय जयदत्त अण्णा क्षीरसागर या तिन्ही नेत्याला आम्ही सकल ओबीसीच्या माध्यमातून निमंत्रण दिलेलं आहे. आणि या सभेसाठी आदरणीय पडळकर साहेब, आदरणीय जानकर साहेब, आदरणीय प्रकाशअण्णा शेंडगे, आदरणीय शब्बीर अन्सारी साहेब, आदरणीय कल्याणजी दळे साहेब, आदरणीय लक्ष्मणरावजी गायकवाड साहेब, त्याचबरोबर आदरणीय TP Munde sir यासह अन्य ओबीसीचे नेते या सभेसाठी उपस्थित राहणार आहेत. आत्ताच आपण पाहिलं, या ठिकाणी स्टेजची उभारणी करत असताना बीड जिल्ह्यातील आणि बीड शहरातील जवळपास 35 समाजाचे जिल्हाप्रमुख, छोट्या छोट्या समाजाचे प्रत्येक जिल्हाप्रमुख या ठिकाणी स्टेज उभारण्यासाठी आले होते. निश्चितच ही सभा ऐतिहासिक सभा या ठिकाणी होणार आहे. या सभेसाठी जिल्ह्यातून कमीत कमी 2 लाख ओबीसी बांधव या ठिकाणी जमणार आहे. कारण की हा जिल्हा हा स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेबांचा जिल्हा आहे आणि या जिल्ह्याचं वैशिष्ट्य म्हणजे मुंडे साहेबांची आणि भुजबळ साहेबांची मैत्री, एक भावाभावाचं नातं या दोघांमध्ये होतं. आणि स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांनी देखील ओबीसीसाठी खूप मोठं काम केलं आहे. ओबीसीची जनगणना व्हावी यासाठी त्यांनी संसदेमध्ये पाठपुरावा केला. त्याच धर्तीवर भुजबळ साहेब देखील ओबीसीची बाजू घेऊन आज लढत आहेत.